नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी शिंदे या चॅनलमधून बोलत आहे. तर मी आजची तुम्हाला आम राजगी राजगिऱ्याची भाजी असते, तुम्हाला सर्वांनाही माहीतच आहे आणि त्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात उपलब्धही आहे आणि ही भाजी एकदम स्वस्त पण भेटते बाजारात. तर मी स्वच्छ धुवून ही कट करून घेतली. तर ह्या भाजीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे दोन चमचे शेंगाचं कूट आणि पाच सहा मी लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतले, मीठ आणि तेल, बस एवढं चारही चारच वस्तू आपल्याला लागणार आहेत. ह्या चार वस्तू जरी आपण ह्याच्यामध्ये वापरल्या तरीसुद्धा ह्या भाजीचे गुणधर्म एवढे आहेत, ही उपवासालासुद्धा चालते. म्हणजे ह्याचं एक वैशिष्ट्य आहे की ही भाजी पित्तशामक आहे. आपण उपवास वगैरे केले की आपलं पित्त वाढतं, डोकं दुखतं, तर ह्या भाजीमुळे हे सर्व आपल्याला त्रास होणार नाही. त्यामुळे ही भाजी तुम्ही अवश्य करून पहा. आणि ही भाजी मेथीच्या भाजीसारखी कधीही बनवायची नाही, ही स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. आणि मी आता इकडं गरम पाणी करायला ठेवते. गरम पाणीमध्ये ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. अगोदर शिजवून घेतल्यानंतर ह्याचं पूर्ण पाणी पिळून घ्यायचे आणि नंतर ह्याला मग आपण फोडणी देणार आहोत. तर ही बघा, मी कढईमध्ये भाजी ही दहा मिनिटासाठी शिजायला घातली. झाकून ठेवायची नाही, कडवटपणा येतो. अशीच शिजवून घ्यायची आणि मधून अधून हलवायचे. हे काळसर पाणी निघते ना, हे आपण सगळं पिळून घेणार आहोत आणि नंतर मस्तपैकी फोडणी देणार आहोत. ही आणि उपवासालाही भाजी करायची असेल तर लसूण वापरायचं नाही, हिरवी मिरचीचा ठेचा वापरायचा आणि ही भाजी मस्त लागते. तर ही बघा, मी दहा मिनिट शिजवून घेतली. तर मी आता ह्याच्यातलं पाणी काढून घेते. तर हे बघा, मी पाणी काढून गाळून घेतली भाजी. आता मी तेल कढईमध्ये तेल ओतून ही भाजी करणार आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदर. त्याच्यामध्ये मी आता लसूण घालते. उपवासाला लसूण घालायचं नाही, फक्त हिरवी मिरचीचा, ह्याच्याऐवजी हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा तुम्ही. आणि चांगलं लाल होऊ द्यायचं. तुम्हाला तेल वाढवायचं असेल तरी वाढवू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये ही आपण जी शिजवून घेतलेली भाजी होती ना, ती घालते सगळं. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते, कूट टाकते आणि हलवून घेते. झाली आपली भाजी तयार. तर ही बघा, आपली गरमागरम राजगिऱ्याची भाजी तयार झाली आहे. किती सुंदर दिसते बघा आणि चवीला तर एकदम मस्त लागते. भाकरीसोबत छान लागते ही भाजी. एकदा तुम्ही अवश्य करून पहा. उपवासामध्ये तरी अवश्य करा तुम्ही एकदा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.